कोकणासह मध्य महाराष्ट्रात मध्यम पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. मराठवाड्यात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवलाय. काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार वाऱ्यामुळे lakshadweep, केरळ, दक्षिण कर्नाटकच्या किनाऱ्यालगत रविवारपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले. आज जळगाव, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, पूर्व अमरावती, बुलढाणा, सह्याद्री, घाटमाथा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बुलढाणा, धुळे, नाशिक, सह्याद्री, घाटमाथा, सिंधुदुर्ग. शुक्रवारी सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, संभाजीनगर, हिंगोली. शनिवारी सह्याद्री, घाटमाथा, अहिल्यानगर, सोलापूर, नांदेड, लातूर, बीड. कुठल्या दिवशी कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवली ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहिले.